नमस्कार मंडळी, मी shashank subhash thakur आपलं सर्वांचं स्वागत करतोय Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, भरपूर दिवसानंतर म्हणजे जवळपास एका आठवड्यानंतर व्हिडिओ बनवण्यासाठी आता मी बाहेर पडलो आहे. माझ्यासोबत योगेश आहे, माझा भाऊ. आणि गेले 2-3 दिवस ऊनच पडतंय, पाऊस गायब झाला आहे, बहुतेक मुंबईला वगैरे गेला असेल, फिरून तो परत येईल 3-4 दिवसात. इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे बऱ्यापैकी लावणी झालेली आहे. खरं तर खूप भारी गोष्ट आहे. फक्त 15-20 दिवसामध्ये हा अखंड मळा पूर्ण लावून होतो. म्हणजे भारी गोष्ट असली तरी ही मॅनेजमेंट खूप मोठ्या लेवलची मॅनेजमेंट असते. कशा प्रकारे ते मॅनेज करतात, सर्व शेतकरी एकत्र येऊन ही शेती करतात. तरी पण हे बघा, तुम्हाला दाखवतो, इथे चारी बाजूने लावणी झाली आणि तो एक कोपरा सुटलाय. तिथे आता कशा प्रकारे टिलर किंवा नांगर किंवा जोत घेऊन जाणार आहेत माहीत नाही आहे, पण पूर्ण मळा लावून होईपर्यंत कोणीही शांत स्वस्थ बसत नाही. सर्वजण कशा प्रकारे एकदा आपलं 15-20 दिवसात लावणी कंप्लीट होते ते बघत असतात. मग ते कोण उठणार सकाळी, कोण जेवण बनवणार, किती वाजता बाहेर पडायचं, कुठचा कोपरा आधी करायचा, कारण आजूबाजूला बरेच कोपरे असतात. जसं की आता तुम्ही इथे बघितलात की तिथे तो एक कोपरा सुटला आहे. आता तो कोणतरी शेतकरी होता, तो झोपून राहिला, त्यामुळे त्याच्याकडून तो कोपरा सुटला. आता त्याला प्रश्न पडला असणार की इथे कसं लावायचं, पण काहीतरी त्याने मार्ग ठेवला असेल. पण हे जर बाकीच्यांबरोबर आपण नाही काम केलं, त्यांच्या फ्लोने, त्यांच्या ते ज्या प्रकारे स्पीडने काम करतात त्या स्पीडने जर आपण काम नाही केलं तर आपण मागे राहू शकतो आणि मग अशा काही गोष्टी घडू शकतात. म्हणून खूप उच्च दर्जाचं मॅनेजमेंट इथे लागते. आणि आज मी तुम्हाला इथे एक स्पेशल गोष्ट दाखवणार आहे, माझ्या गावातली एक स्पेशल गोष्ट. त्याच्यासाठी आपण आलो आहोत मंदिराकडे. हे आमचं मंदिर आहे, रवळनाथाचं मंदिर, जे तुम्ही वारंवार आपल्या व्हिडिओमध्ये पाहता. तर आधी आपण सर्वात आधी देवाचं दर्शन घेऊया आणि नंतर मी तुम्हाला ती गोष्ट दाखवतो.
दाखवतोय. हे बघा, जस्ट इथे आपल्याला जायचं आहे. ही थडगी आहेत. थडगी बघा कशा प्रकारे असतात ती. ही खूपच जुनी थडगी आहेत. हे बघा, छोटी छोटी चिऱ्यामध्ये कोरलेली आहेत. ही तुळस आहे बघा, आता त्याच्यावर वेल धरलेत. हे बघा, मस्त कोरीव, किती थडगी आहेत बघा. ही बघा, ही पण खूप सुंदर आहेत. ही आमची थडगी आहेत. हा योगेश, हे बघा, खूप सुंदर आहे, मस्त रंगरंगोटी केली आहे. जे त्रिपुरारी पौर्णिमा असते, होय ना रे? टिपराचीच पौर्णिमा ना? हां, टिपराच्या पौर्णिमेक ती रंगवली जातात आणि तेका मस्तपैकी कारेटी किंवा मग मेणबत्ती, कारेटी करून त्याच्यामध्ये मस्तपैकी तेल ओतायचं आणि वात घालायची की दिवे तयार होता आणि ते दिवे लावले जातात किंवा मग मेणबत्ती लावली जातात. आता मी तुम्हाला ती स्पेशल गोष्ट दाखवणार आहे. ती स्पेशल गोष्ट आता आपल्या बाजूला आहे. हे बघा, ती स्पेशल गोष्ट आहे हा virgal. आधी आपण त्याची थोडीशी साफसफाई करूया. हा virgal आहे आणि हा स्पेशल अशासाठी आहे ना, कारण ह्याला साधारण 300-400 ते हजारो वर्ष एवढा इतिहास असणार आहे. virgal म्हणजे काय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. virgal म्हणजे वीराचा दगड. बेसिकली तुम्हाला कोकणात असे virgal आढळतील, पण हा virgal खूपच मोठा आहे आणि म्हणून हा स्पेशल आहे. तुम्ही पाहू शकता, मी टेप पण आणली आहे, मी तुम्हाला मापून दाखवतो. हे बघा, विरगळाचे आहे ना, एक हा एवढा, हा एवढा आणि हा एवढा, असे तीन भागामध्ये डिवाइड केलेला असतो virgal. तुम्ही सर्वात खालच्या भागामध्ये पाहिलात तर तुम्हाला समजेल की इथे एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीच्या मानेवर एक तलवार ठेवली आहे. ही ढाल आपल्याला दिसते, ढाल सदृश्य आहे आणि हे दोन व्यक्ती आहेत. सो युद्धाचा एक प्रकार आपल्याला दाखवला आहे किंवा तो वीर कशा प्रकारे मरण पावलाय, कशा प्रकारे त्याला वीरप्राप्ती झाली आहे ते दाखवलंय. थोडक्यात हा virgal आपल्याला अशा प्रकारे दिसतोय, पण बाकीचे virgal असतात त्याच्यामध्ये वेगवेगळी कारणं असू शकतात. कोणत्या स्वरूपाचं युद्ध होतं, कोणती शस्त्र वापरली गेली, युद्धाचं कारण काय होतं हे या खालच्या भागामध्ये दाखवलेलं असतं. मधल्या भागामध्ये आपल्याला दाखवलेलं असतं की त्या वीराला एका, हे बघा, मंदिर स्वरूपात आहे, हे पालखी स्वरूपात आहे आणि बाजूला देवदूत किंवा मग अप्सरा ती पालखी घेऊन स्वर्गात जात आहेत, म्हणजे त्याला स्वर्गप्राप्ती झाली आहे. असा तो थोर वीर होता, तर त्याला स्वर्गात नेलं जात आहे हे चित्रित केलेलं असतं. आणि एकदम टॉपला म्हणजे तिसऱ्या भागामध्ये आपल्याला कैलाश पर्वतामध्ये तो ध्यानधारणा करतोय किंवा मग तो शंकराच्या पिंडीची पूजा करतोय. आणि हा चंद्र आहे, हा सूर्य आहे. याचा अर्थ असा असतो की जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे आहेत तोपर्यंत या वीराचं स्मरण राहील. त्याच्यासाठी हे सर्व दगडात कोरलेलं आहे. 36 3 4.5 फूट उंच आहे हा virgal. याची जर रुंदी बघायची झाली तर हे बघा, रुंदी साधारण 16 इंच, म्हणजे 1 फूट 3-4 इंच, 1 फूट 4 इंच. आणि याची जर जाडी जर बघायची झाली तर याची जाडी आहे साधारण 7 इंच, 7 इंच जाडी आहे. केवढा मोठा हा virgal आहे. खरंच हा इथेच बनवला गेलाय की उचलून बाहेरून आणलाय माहित नाही, पण हा जर उचलायला गेला तर कमीत कमी 3 ते 4 माणसं लागतील, कारण हा साधारण 3 ते 4, 4 ते 5-6 चिऱ्याचं वजन आहे याला. कारण हा जो दगड आहे हा चिऱ्यापेक्षा पण हेवी दगड आहे. सो एवढा मोठा हा virgal आहे. हा एवढा मोठा virgal जर असेल तर तो वीर पण तेवढाच मोठा असणार आहे, कारण एवढा मोठा virgal माझ्या बघण्यात तर मी पहिल्यांदा बघतोय. आणि जसं वीराला महत्व आहे, जसा तो मोठा वीर होता तसं त्याचे virgal मोठे असतात. मी virgal खूप बघितलेत, म्हणजे मी आजूबाजूच्या मंदिरामध्ये फिरतो ज्यावेळी पण, जसं की मुणगे आहे माझ्या बाजूला, तर मुणगेच्या भगवती मंदिरामध्ये त्यांनी खूप छान प्रकारे ते virgal व्यवस्थित त्याच्यावर छत वगैरे बांधून ते व्यवस्थित ठेवलं, भले इथे देव म्हणत असतील. मी हरकुळला बघितलं, हरकुळ खुर्दला अनिकेत रासमच्या गावी, तर तिकडे पण खूप virgal आहेत. तिथे तर एक virgal असा आहे जो चिऱ्यामध्ये कोरलेला आहे आणि भरपूर virgal आहेत, पण ते मंदिराच्या बॅक साईडला ठेवलेले आहेत. आणि आसपास जी जुनी मंदिरं आहेत तिथे तुम्हाला हमखास हे virgal सापडतील. याचं कारण असं की ही जी भूमी आहे ही वीरांची भूमी आहे. इथे कधी काही युद्ध झालं होतं आणि त्या युद्धात यांना वीरप्राप्ती झाली, त्यांचा हा virgal आहे. सो अशी ही पावनभूमी आहे. ज्या लोकांनी आपल्या या भूमीसाठी रक्त सांडून ही भूमीचं संरक्षण केलं त्या वीरांचं मी म्हणतो चंद्र सूर्य तारे असेपर्यंत नाही, किमान आपण माणूस म्हणून माणूस असेपर्यंत तरी हे virgal आपण जपले पाहिजेत. बहुतेक विरगळांबद्दल मी ज्यावेळी कोणाला पण विचारतो जुन्या जाणत्या माणसांना, त्यावेळी त्यांचं सांगणं हेच असतं की हे virgal म्हणजे जैनांचे देव आहेत. तर भरपूर म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी गेलोय ना त्या त्या ठिकाणी मी त्यांना विचारलं ना जुन्या जाणत्या माणसांना, तर त्यांचं एकच सांगणं आहे की हे virgal हे जैनांचे देव आहेत. तर असेलही कदाचित, जर ते सांगत असेल तर 5-10% तरी खरं असूच शकतं, कारण पूर्वी इथे जैन लोक होती असतील की, पण आपल्याला होती नव्हती हे या फंद्यामध्ये पडायचं नाहीये, पण असू शकतं. ज्या प्रकारे जुनी माणसं सांगतात त्या प्रकारे जशी राजवट बदलत जाते तसे मग देव बदलतात, तिथले महापुरुष बदलतात, तशा प्रकारे होऊ शकतं. पण आपल्याला एकंदरीत या विरगळावरून समजतं की कोणती संस्कृती होती, दागिने कोणत्या स्वरूपाचे होते किंवा त्यांचे वस्त्र कोणत्या प्रकारचे ते वापरायचे, कोणत्या देवाला मानायचे. काही virgal आहेत ते शिलालेख पण आहेत, म्हणजे त्याच्यावर शिलालेख कोरलेला आहे, कधी युद्ध झालं, कोणत्या स्वरूपाचं युद्ध होतं ते त्याच्यावर लिहिलेलं असतं. याच्यावर असं काही लिहिलेलं नाही. हे virgal जपले गेले पाहिजे. मला वाटतं या विरगळांचं एक पर्यटन होऊ शकतं जर आपण गावगावचे जर virgal याच्यावर अभ्यास केला, जर पुरातत्व विभागाने किंवा इतिहासकारांनी अभ्यास करून त्याची एक ठोस काहीतरी लेखी स्वरूपात माहिती जर उपलब्ध करून दिली प्रत्येक विरगळाची, तर मला वाटतं याच्यावर virgal पर्यटन पण होऊ शकतं. सो त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि हा virgal मला वाटतं जोपर्यंत चंद्र सूर्य तारे असेपर्यंत नाही म्हणत आहे मी, जोपर्यंत आपण माणूस म्हणून इथे आहोत तोपर्यंत तरी आपण हे virgal जपले पाहिजे. मला जेवढी माहिती होती विरगळासंदर्भात तेवढी माहिती मी देण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मला इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर फॉलो करा. जिथे कुठे असाल तिथे कोरोनापासून सांभाळून राहा आणि पाहत राहा Mukkam Post Kokan.